का लेबर का ही काम है एक, अगर बताया जाए तो लेबर का ही काम है.
हाँ। लेबर का काम करना है. और आप अभी पढ़ाई कर रहे हैं?
जी हाँ.
तो अभी से क्यों आपको आकर नौकरी करनी है और लेबर जैसे काम करना है?
मैडम, घर की जिम्मेदारी और दूसरा कुछ नहीं.
मजबूरी में ही है, झुग्गी में देखो.
काम धंधा नहीं है तो गरीब ही है.
About sixty-five percent of the youth in India are jobless.
जगभरात रोज किती लोक उपाशी राहतात माहिती? अठ्ठ्याहत्तर कोटी तीस लाख.
This is seven-month-old orphan Umi.
More than fourteen million people are living below the poverty line in Germany.
Something as basic as bread has become unaffordable.
आजच्या जगात आर्थिक विषमता ही एक गंभीर समस्या आहे. आपल्या देशात आणि जगभरात लाखो करोडो लोक आजही दारिद्र्य रेषेखाली जीवन जगतात. भारतात किती टक्के लोक किती पैसे कमवतात? अर्थात हे आकडे वेळोवेळी मागे पुढे होतात. हे आकडे फक्त एक कथा सांगत नाहीत, तर हे एक कठोर वास्तव आहे ज्यात लाखो करोडो लोकांचं जीवन आणि भविष्य अडकलेलं आहे. यापैकी तुम्ही कुठल्या श्रेणीमध्ये आहात? जर तुम्ही वर्षाला दहा लाख किंवा त्यापेक्षा जास्त कमवत असाल तर तुम्ही देशातील टॉप दहा टक्के लोकांमध्ये आहात. पण दहा लाख वर्षाला खरंच खूप मोठी रक्कम आहे का? ही आकडेवारी बघितल्यावर खरंच खूप नवलाची गोष्ट नाही. सरकार ऐंशी करोड लोकांना मोफत अन्नधान्य देतं.
अन्न सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत देशातील ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशन.
दोन हजार तेवीस प्रमाणे भारतात जवळजवळ चौदा टक्के लोक दारिद्र्य रेषेखाली जगतात, म्हणजे जवळजवळ वीस करोड लोक. आणि जागतिक पातळीचा विचार केला तर जवळजवळ त्र्याहत्तर पॉईंट चार करोड लोक दारिद्र्य रेषेखाली जगतात. जर तुम्ही महिन्याला गावखेड्यामध्ये आठशे किंवा साडेआठशे रुपयापेक्षा कमी कमवत असाल तर तुम्ही दारिद्र्य रेषेखाली येता आणि हाच आकडा शहरांसाठी हजार रुपये आहे. आणि जगभरातला विचार केला तर हीच रक्कम पाच हजार रुपयाच्या जवळपास आहे. म्हणजे जगात असेही लोक आहेत जे एवढे कमी पैसे कमवतात. अमेरिका जगातला सर्वात श्रीमंत देश, तिथेही दरवर्षी लाखो लोक गरिबी आणि भूकमरीमुळे मरतात.
U S is one of the wealthiest nations in the world.
But right now in the United States, we are facing a hunger crisis.
thirty-three point eight million Americans didn't have adequate access to food.
म्हणजे असं नाही की फक्त गरीब देशातच लोक गरीब आहेत, श्रीमंत देशात सुद्धा लोक गरीब आहेत. आणि दुसरी वस्तुस्थिती अशी आहे की काही लोक सहजपणे वर्षाला, महिन्याला, दिवसाला करोडो रुपये कमवतात. श्रीमंत लोकांचं उत्पन्न साधारण लोकांच्या कितीतरी पटीने जास्त असतं. श्रीमंत लोकांचं जीवनमान आणि साधारण लोकांचं जीवनमान यामध्ये खूप मोठा फरक आहे. तुम्हाला काय वाटतं, ही एवढी मोठी तफावत असण्यामागची काय कारणं असू शकतात? कारण सर्वच लोक श्रीमंत व्हायचा आटोकाट प्रयत्न करतात, तरीही नव्याण्णव टक्के लोक श्रीमंत होत नाहीत. फक्त एक टक्का लोकच यशस्वी होतात आणि खूप श्रीमंत होतात. एक टक्का लोकांकडे जवळपास जगातली अर्धी संपत्ती आहे आणि गरीब पन्नास टक्के लोकांकडे फक्त झिरो पॉईंट पंच्याहत्तर टक्के संपत्ती आहे. एक्क्याऐंशी अब्जाधीश असे आहेत ज्यांच्याकडे जगातल्या पन्नास टक्के लोकांपेक्षा जास्त पैसे आहेत. आणि मजेची गोष्ट अशी आहे की ते कायदेशीरपणे कमीत कमी किंवा काहीही टॅक्स पे करत नाहीत.
Look at Amazon, this guy Bezos, right? He's one of the richest men in the world. Do you think he pays any taxes? Doesn't pay taxes. Trump doesn't pay taxes. I don't pay taxes. So the question is, how do, how do guys like us do it is the question you should be asking.
आता ते कसं करतात ते आपण इथे बोलणार नाही आहोत, फक्त एक वस्तुस्थिती तुम्हाला सांगतोय. म्हणजे एक टक्के लोकांना शक्य झालं किंवा समजलं खूप श्रीमंत कसं होता येतं. आणि महात्मा गांधींनी त्यांच्या आत्मकथेत म्हटलंय, I have all along believed what is possible for one is possible for all. म्हणजे मी ह्या गोष्टीला सत्य मानतो की जे एकाला करणं शक्य आहे ते सर्वांनाच करणं शक्य आहे. आपण श्रीमंतीचे स्वप्न बघतो, आपल्या इच्छा असतात आणि यशस्वी होण्याची जिद्दही असते, पण कुठेतरी काहीतरी अडथळे येतात. रोजच्या जीवनातील ज्या गरजा आहेत त्यांची पूर्तता करण्यात आपण मग्न होऊन जातो किंवा कधीकधी त्यांची पूर्तता करायलाही कमी पडतो आणि आपला श्रीमंत किंवा संपन्न होण्याचा प्रवास अवघड आणि अस्पष्ट होऊ लागतो. बघा, आपली नव्वद टक्के किंवा त्यापेक्षा जास्त खटाटोप ही यशस्वी किंवा श्रीमंत होण्यासाठीच आहे. मग एवढं करूनही का खूप सारे लोक यशस्वी किंवा श्रीमंत होत नाहीत? प्रयत्न सर्वच करतात, पण यश किंवा पैसे मोजक्याच लोकांकडे येतात. बाकीचे सर्व कुठे कमी पडतात? काय वाटतं तुम्हाला? जर जे एकाला शक्य आहे ते सर्वांनाच शक्य असेल तर खूप सारे लोक प्रयत्न करूनही का श्रीमंत होत नाहीत? चला खरं काय ते बघू आणि या गंभीर स्थितीतून बाहेर पडण्याचे चार प्रमुख अडथळे जाणून घेऊ. पहिलं, पैशाबद्दल शाळेत कधीच शिकवलं जात नाही.
What does school teach you about money? Nothing. You know, balancing a checkbook. I mean, give me a break.
What should we do?
Fix the basics. The answer again lies in our school classrooms. It's there that we should start talking finances. We must include financial literacy in school curriculum.
आपल्याला शाळा कॉलेजमध्ये खूप साऱ्या गोष्टी शिकवल्या जातात, चांगले मार्क्स, जॉब, पण हे सगळं ज्याच्यासाठी करायचं त्याबद्दल कधीच काही शिकवलं जात नाही. म्हणजे पैशाबद्दल, गुंतवणुकीबद्दल किंवा श्रीमंत होण्याबद्दल कधीच काही शिकवलं जात नाही.
Get a job and get a paycheck. You're not taught to how to get rich.
पारंपरिक शिक्षण पद्धती आपल्याला आर्थिक नियोजन आणि गुंतवणुकीबद्दल शिकवण्यास कमी पडते आणि त्यामुळे आपला संपन्न होण्याचा किंवा श्रीमंत होण्याचा प्रवास अवघड होऊन बसतो.
आने वाले पंद्रह बीस साल उन बच्चों के हाथ में भारत होने वाला है, उनको मैं कैसे तैयार कर रहा हूं, ये हमारा बहुत बड़ा दायित्व है दोस्तों। और इसी तर्ज पर हमारे सभी शिक्षण संस्थानों को भी खुद से पूछने की जरूरत है कि क्या हम फ्यूचर रेडी हैं?
यातून काय मार्ग निघू शकतो किंवा आपण बाहेर कसे पडू शकतो हे आपण दुसऱ्या पॉईंटच्या विश्लेषणामध्ये बघू. दुसरा पॉईंट, आपण लहानपणापासून पैशाबाबत जे ऐकतो त्यातून आपला तयार झालेला ॲटिट्यूड किंवा मानसिकता आणि चुकीचे समज, ज्याला सायकोलॉजिकल बॅरियर्स म्हणू शकतो. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात श्रीमंत होण्याबद्दल किंवा पैशाबद्दल नकारात्मक विचार असतात आणि हे विचार आपल्याला श्रीमंत होण्यात अडथळा आणतात. आपल्याला कोणी कधी स्पष्टपणे हे सांगितलं नाही की पैसा एक उपयोगाची गोष्ट आहे आणि त्याचं महत्त्व आहे आपल्या जीवनात. आपल्याला ज्यांनी शिकवलं त्यांनाच कोणी शिकवलं नाही तर ते आपल्याला काय शिकवणार?
पैसा बनाना है, क्योंकि बिना पैसे के कुछ नहीं।
आप मानते हैं इस बात को?
मैं एक कॉमन आदमी की तरह कह सकता हूँ कि पैसा एक बहुत इम्पोर्टेंट पहलू है हमारे लाइफ का।
म्हणजे आपल्याला असे सिद्धांत शिकवले गेले जे प्रत्यक्ष जीवनात लागू होत नाहीत.
You can buy a house, but not a home.
Yeah. Yeah.
With money, you can buy a clock, but not time.
Yeah.
With money, you can buy a bed, but not sleep.
Wow. Yeah. Yeah.
With money, you can buy food, but not appetite. With money, you can buy a doctor, but not good health. With money, you can have insurance, but not safety.
आपण अशा गोष्टी ऐकतो, पैसे तुमच्यासाठी चार भिंती उभा करू शकतात पण घर नाही, पैसे तुमच्यासाठी गाडी खरेदी करू शकतात पण आनंद नाही. तुम्हीच विचार करा, खरंच या गोष्टींमध्ये तथ्य आहे का ह्या गोष्टी फक्त मोठ्या मोठ्या फुकट गप्पा आहेत? तुम्हीच विचार करा, पैसे नसतील तर घर सोडा, चार भिंती तरी उभ्या करू शकतो का? किंवा गाडी किंवा आनंद सोडा, एक साधी सायकल तरी खरेदी करू शकतो का पैसे नसतील तर? बघा कोण जास्त आनंदी आहे, ज्याच्याकडे पैसे आहेत तो का ज्याच्याकडे पैसे नाहीत आणि जो अशा गप्पांमध्ये रंगला आहे तो? व्हिडिओ तीस सेकंद पॉज करा आणि विचार करा, तुमच्याकडे जेवढी गरज आहे तेवढे पैसे असते तर तुमच्या जीवनातल्या किती टक्के अडचणी दूर झाल्या असत्या किंवा तुमच्या घरातले किती टक्के कलह दूर झाले असते? किमान नव्वद टक्के. खरंच व्हिडिओ पॉज करून तुम्ही विचार केला तर ही टक्केवारी नव्याण्णवपर्यंत ही पोहोचू शकते. लहानपणापासून शाळेत आपण मुलांना असे निबंध लिहायला शिकवतो आणि ह्या गोष्टी त्यांना जीवनभर गरीब राहायला भाग पाडतात. अशा निबंधावर आपण टाळ्या वाजवतो. त्याऐवजी आपण त्यांना शिकवलं पाहिजे की पैसे कसे आणि किती महत्त्वाचे आहेत, ते कसे गुंतवू शकतो आणि वाढवू शकतो, पैशाचं काय स्थान आहे आपल्या जीवनात, आणि त्यावर निबंध लिहिले तर त्यांना लहानपणापासून समजून येईल की पैसे कसे कमवू शकतो आणि सहजासहजी कसे श्रीमंत होऊ शकतो. अशा निबंधांवर आपण टाळ्या वाजवल्या पाहिजेत. अशा गोष्टी पिढ्यानपिढ्या आपल्याकडे सांगितल्या जातात आणि पिढ्यानपिढ्या आपली पैशाची तंगी संपलेली नाही. इथे सांगायचं काय तर ज्यांच्याकडे पैसे आहेत किंवा जे श्रीमंत आहेत त्यांनी अशा गोष्टी केल्या तर ठीक आहे, पण ज्यांच्याकडे पैसे नाहीत त्यांच्यासाठी अशा गोष्टी म्हणजे फक्त त्यांची समजूत काढण्यासारखं आहे. ठीक आहे, तू गरीब आहेस तरी ठीक आहे. जेव्हा तुमच्याकडे पैसे असतील तेव्हा तुम्ही काहीही म्हणा, पैसे चांगले आहेत किंवा वाईट आहेत, दोन्ही बरोबर आहे. पण तुमच्याकडे पैसे नसताना अशा गोष्टी करणं म्हणजे स्वतःची फसवणूक करणं आहे.
मैं सब जवान लोगों को ये कहूँगा कि यार, कोई भी तुमको ये बात बोले कि you know money is not important, money can't buy you happiness, ये सब बातें जो है ना, ये दकियानूसी हैं।
म्हणतात पैसे आज आहेत उद्या नाहीत, मग जीवनही आज आहे उद्या नाही, मग काय करायचं? मी म्हणत नाही त्यांचा अर्थ किंवा हेतू वाईट असेल हे सांगण्यामागे, पण आपण गरिबी रेषेखाली अडकून राहतो याचं काय? आपला बऱ्याच जणांचा आणखी एक गैरसमज आहे, तो म्हणजे श्रीमंत होण्यासाठी खूप शिक्षण किंवा असामान्य बुद्धिमत्ता आणि संपन्न पार्श्वभूमी, ज्याला बॅकग्राऊंड म्हणतो, हे सगळं असणं आवश्यक आहे. पण हा एक मोठा गैरसमज आहे. श्रीमंत होण्यासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी म्हणजे योग्य मानसिकता, आर्थिक नियोजन आणि मेहनत. अनेक यशस्वी लोकांनी अगदी सामान्य परिस्थितीतून सुरुवात केलेली आहे. आपण ज्या फेसबुक, इंस्टाग्राम किंवा या व्हिडिओचे लिंक कदाचित व्हॉट्सअपवर आली असेल, ह्या सगळ्यांवर दिवस दिवस घालवतो. हे सगळं ज्याने उभा केलं तो मार्क झकरबर्ग, त्याने कॉलेज अर्ध्यातून सोडलं.
I dropped out, but That the Crimson called me Harvard's most successful dropout.
I'm just A lifetime doing it. I've surrounded myself with people that bring out the best in me. And you don't need to be a genius in what I do. That's the good thing about it.
मैं अनपढ़ आदमी, क्योंकि मैं तो ग्राउंड से आया हुआ आदमी है कि जब किसी के पास पैसा नहीं होता है लेकिन विचार बहुत बड़े होते हैं, तो वो आपको ऑलवेज अट्रैक्ट करते हैं। एंड पर्टिकुलरली जो मैं फर्स्ट जनरेशन एंटरप्रेन्योर्स हूँ, तो
अब वो पढ़ाई पूरी नहीं कर सके कॉमर्स की, तो एस आर सी में एडमिशन मिल जाएगा इनको?
आपको कोई क्या पढ़ाएगा सर, आपके बारे में तो हम इंस्टीट्यूशंस में पढ़ाते हैं।
एक साधारण चौल से अपनी लाइफ को शुरू करने वाले गौतम अडानी ने वेल्थ के मामले में बिल गेट्स और वॉरेन बफेट को पीछे छोड़ दिया है। गौतम अडानी दुनिया के बिजिएस्ट डील मेकर हैं। इस साल वर्ल्ड में सबसे ज्यादा वेल्थ इन्होंने कमाई।
आता आपण ज्यांचे व्हिडिओ बघितले त्यांनी कॉलेज अर्ध्यातून सोडलं किंवा ते कॉलेजला गेलेच नाहीत. अशा गैरसमजामुळे आपण स्वतःवर शंका उत्पन्न करतो आणि त्यातून भय निर्माण होतं. हे आपल्याला कुठलीच ठोस कृती करू देत नाही आणि श्रीमंत तर होऊच देत नाही. यातून आपली एक लहानपणापासून मानसिकता तयार होते, म्हणजे आपण कुठल्याही गोष्टीचा कसा विचार करतो आणि आपण जसा विचार करतो तसंच आपलं जीवन घडत जातं. असं मी नाही, गौतम बुद्धांनी अडीच ते तीन हजार वर्षांपूर्वी म्हटलं आहे. असं नाही की ही मानसिकता फक्त आपल्याकडेच आहे, तर जगभर सगळीकडे ही मानसिकता आहे आणि जगभर सगळीकडे लोक गरीब आहेत. आता तुम्ही म्हणाल आम्हाला लहानपणापासून कोणी पैशाबद्दल शिकवलंच नाही किंवा आम्हाला असंच शिकवलं. ठीक आहे, एवढं जर आपल्या लक्षात येत असेल तर हेही सहजासहजी लक्षात यायला पाहिजे की यातून बाहेर पडलंच पाहिजे आणि कसं पडायचं. इथे आपण कोणाला दोष देत नाही, तर यातून बाहेर कसं पडायचं किंवा यातून बाहेर पडायचं का नाही हे ठरवत आहोत. जाळ्याचा तिसरा पदर, उत्पन्नापेक्षा जास्त खर्च. आपण उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करतो आणि त्यामुळे कर्जात अडकतो आणि बचत करण्यास असमर्थ होतो. खर्चावर नियंत्रण नसल्यामुळे आपल्याला बचतीची सवय लागत नाही आणि त्यामुळे आपल्याला भविष्यातील आर्थिक सुरक्षा मिळवणं कठीण जातं.
नहीं तो आप नहीं फंसोगे, काम चल जाएगा। हम आमतौर पर जिस जो हमारा लिविंग स्टैंडर्ड होता है वो तो जितना आप कमाते हो उससे आधे में भी चल जाए अगर आपने मोटे वाले खर्चे न पाल रखे हो.
जाळ्याचा चौथा पदर, आर्थिक उद्दिष्टे आणि नियोजन नसल्यामुळे आपल्याला आपल्या आर्थिक स्थितीत सुधारणा करण्यास अडथळा येतो.
मेरे को इन्वेस्टमेंट की तरफ ध्यान देना चाहिए. तो एक चीज तो इसमें ये समझ में आ गया कि इन्वेस्टमेंट में पैसा बनता है, दूसरी कि शेयर बाजार में पैसा बनता है, और तीसरा ये लॉन्ग टर्म होता है, सालों शेयर आपको रखने पड़ते हैं, अच्छी कंपनी में आपको इन्वेस्ट करना पड़ता है. इसमें मैंने तीन शेयर्स लिए थे, तीनों तीनों सौ सौ गुना बढ़े. अगर डिविडेंड को मैं जोड़ लूं तो मेरी कॉस्ट जीरो है, सोलह हजार गुना रिटर्न दिया भाई मेरे को.
काम सिंपल है, पैसे बनाने का काम सिंपल है, यदि आपको समझ में आ गया तो। आप समय दो, आप बहुत बड़ा पैसे बना सकते हो। और जो यंग बच्चे हैं, बीस पच्चीस साल तीस साल में जो चालू कर रहे हैं, उनके लिए तो पूरा को पूरा मतलब मैदान खाली है। कंपाउंडिंग से ही आप बहुत बड़ा पैसा कमा सकते हो, बहुत बड़ा पैसा कमाने की बात कर रहा हूँ मैं। यदि हमारे जैसे ऑर्डिनरी आदमी जो लाख दो लाख रुपए से चालू करें तो मतलब to think about few thousand crores in मतलब हाफ लाइफ टाइम और समथिंग लाइक that, वो पॉसिबल है सिर्फ कंपाउंडिंग से।
आपल्याला जास्त पैसे गुंतवणं शक्य नसेल तर आपण लहान लहान रकमा गुंतवू शकतो. म्हणजे महिन्याला पाचशे रुपयापासून सुरुवात करू शकतो. त्याप्रमाणे दिवसाला सतरा रुपये होतात. सतरा रुपये तर दिवसाला आपले असेच सहज खर्च होतात. आता कुठे खर्च होतात हे मी सांगायची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे तुमचे पैसे अनावश्यकपणे कुठे खर्च होतात. असाही विचार येऊ शकतो की आता पाचशे हजारने सुरू करून मला कधी चांगला परतावा मिळेल किंवा मी कधी श्रीमंत होईल. काहीही सुरू करण्याच्या आधी असंच वाटतं, पण जेव्हा फळ खायला भेटतं तेव्हा वाटतं बरं झालं उशिरा का होईना मी सुरुवात केली. आणि कदाचित तुम्हाला जरी फायदा नाही झाला तरी तुमच्या मुलाबाळांना होईल, पुढच्या पिढीला होईल. फायदा पैशाचा तर होईलच, पण समज आणि मानसिकता बदलेल आणि तो खूप मोठा फायदा असेल. या चार गोष्टींना ओळखून आणि त्यावर काम करून आपण आपले आर्थिक भविष्य सुधारू शकतो आणि संपत्ती निर्माण करण्याकडे पावलं उचलू शकतो. आता काहीजण असं म्हणतील की शिक्षण पद्धती जगभरात अशी निर्माण केली आहे की गरीब गरीब आणि श्रीमंत श्रीमंत राहतील, किंवा हा पूर्वीपासून खूप मोठा प्लॅन आहे गरिबांना गरीब ठेवण्याचा. ते खरं असो की नसो, त्याने काही फरक नाही पडत. एकदा काय योग्य आणि काय अयोग्य मला माहिती झाल्यावर. जोपर्यंत माहिती नाही तोपर्यंत तो प्लॅन असेल तर आपण त्यामध्ये अडकू शकतो. पण एकदा माहिती झाल्यावर पुढे खड्डा आहे, मग आपण त्या खड्ड्यात पडू का तर नाही. या व्हिडिओचा उद्देश कोणाला दोष देणं नाही किंवा आपण ज्या आर्थिक स्थितीत आहोत त्याबद्दलही कोणाला दोष देणं नाही. त्याने काहीच सुधारणा होणार नाही. इथे आपण बघतोय यातून बाहेर कसं पडलं पाहिजे आणि त्यासाठी काय केलं पाहिजे आणि काय नाही. म्हणतात ना, योग्य गोष्टी केल्या तरच योग्य परिणाम मिळतील आणि आपल्यासाठी योग्य गोष्टी आपण नाही तर दुसरं कोण करणार. आता तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे तर मी अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि काही आवडलं नसेल तर तेही कमेंट करून सांगा आणि आणखी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.